साक्री येथे प्रेस क्लब व जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त साक्री तालुका प्रेस क्लब व जनग्रामीण पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी अकरा वाजता क्लासिक फोटो स्टुडिओ साक्री येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पंचधातूच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी मान्यवर म्हणून साक्रीचे पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती पवार, पोलीस उपनिरीक्षक गणेश कोळी, प्रेस क्लबचे संस्थापक आबासाहेब सोनवणे, जनग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, तसेच ज्येष्ठ पत्रकार जे टी मोहिते, विद्यानंद पाटील, शरद चव्हाण, जगदीश शिंदे, पोलीस हवालदार आनंद चव्हाण यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी अखिल शहा, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, कल्पेश मिस्त्री, ज्ञानेश्वर ढालवाले, ज्ञानेश्वर शिवदे, जितेंद्र गुरव आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.